आपण पाहत आहात लोकसमीक्षा न्यूज नेटवर्क आणि या आहेत आजच्या सुपरफास्ट न्यूज. या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत नंदिनी कलेक्शन, फक्त महिलांचे परिपूर्ण दालन, माऊली निवास, कल्याण मंडपमच्या बाजूस, यशोधन नगर, परभणी.
नमस्कार, मी प्रभू दिपके लोकसमीक्षा न्यूज नेटवर्कमध्ये आपलं स्वागत करतो. आपण पाहत आहात परभणीचं एकमेव बातमीपत्र लोकसमीक्षा सुपरफास्ट.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
जिंतूर तालुक्यातल्या दुधगाव महसूल मंडळातील शेतकऱ्यांना तात्काळ आर्थिक मदत करण्यात यावी या मागणीसाठी आसेगाव इथं शेतकरी संघर्ष समिती दुधगावच्या वतीनं इर्शाद पाशा हे गेल्या चार दिवसापासून आमरण उपोषणाला बसले आहेत. जोपर्यंत एन डी आर एफ व एस डी आर एफ निकषानुसार शेतकऱ्यांना तात्काळ मदत देण्यात येत नाही तोपर्यंत उपोषण सोडणार नसल्याचं त्यांनी सांगितलं. अतिवृष्टीग्रस्त शेतकऱ्यांना पीक विम्याच्या जाचक अटी रद्द करून सरसकट पीक विमा देण्यात यावा, तसंच सोयाबीनला सात हजार तर कापसाला बारा हजार रुपये प्रति क्विंटल भाव द्यावा, यासह अन्य मागण्यांसाठी आसेगाव इथं इर्शाद पाशा यांच्याकडून आमरण उपोषण सुरू आहे. या उपोषणाला स्थानिक पुढारी, तहसीलदार आदींनी भेट दिली आहे. राष्ट्रवादी काँग्रेस ओबीसी विभागाची महत्त्वपूर्ण बैठक आज परभणीचे राष्ट्रवादी शहर जिल्हाध्यक्ष प्रताप देशमुख यांच्या निवासस्थानी संपन्न झाली. या बैठकीमध्ये ओबीसीचे प्रदेशाध्यक्ष कल्याणराव आखाडे यांची प्रमुख उपस्थिती होती. कल्याणराव आखाडे यांनी उपस्थित पदाधिकाऱ्यांना सविस्तर असं मार्गदर्शन केलं. तर या बैठकीला प्रताप देशमुख, संजय कदम, शंकर भागवत, कृष्णा कटारे, सचिन पातपुंजे, अनिल गोरे, सचिन सोनटक्के, नंदा राठोड, महालक्ष्मी स्वामी, विद्या जोंधळे, सुरेश काळे, शेख इक्बाल, विनोद कनकुटे, विजय धरणे, विजय काळे, शेख नईम, शमशू हाशमी, रामेश्वर आवरगंड आदींची उपस्थिती होती.
राज्यातील जैन, बौद्ध, बारी, तेली, हिंदू खाटीक, लोणारी समाजाच्या सर्वांगीण विकासाच्या उद्देशाने देवाभाऊंच्या महायुती सरकारने एक महत्त्वाचा निर्णय घेतलाय. यानुसार जैन धर्मियांसाठी अल्पसंख्याक आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यात येणार आहे. बारी, तेली, हिंदू खाटीक, लोणारी समाजासाठी आर्थिक विकास महामंडळ स्थापन करण्यात येणार आहे. तसेच बौद्ध समाजातील सांस्कृतिक व शैक्षणिक संस्थांना दहा लाखापर्यंत अनुदान योजनेला देखील महायुती सरकारने मंजुरी दिली. महायुती सरकारचा हा निर्णय म्हणजे राज्यातील अल्पसंख्याक आणि इतर मागासवर्गीय समाजातील जातींना आर्थिक पाठबळ देण्याचा उद्देश आहे.
परभणी जिल्ह्यातल्या मानवत तालुक्यातील लोहारा ते मंगरूळ रस्त्याच्या मागणीसाठी मागच्या एक महिन्यापासून वेगवेगळी आंदोलनं करून सुद्धा लेखी आश्वासनं देत आहेत. केवळ लेखी आश्वासनांवरच या आंदोलकांची बोळवण होत असल्यानं आज दुपारी मानवत तालुक्यातल्या लोहारा व मंगळूरच्या गावकऱ्यांनी सार्वजनिक बांधकाम विभागावर घेराव घालण्याचा प्रयत्न केला. मात्र अधिकारी उपस्थित नसल्यामुळे सार्वजनिक बांधकाम विभागाला कुलूप लावून आत्मदहन करण्याचा प्रयत्नही यावेळी करण्यात आला. नारायणपेठ पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी घटनास्थळी तत्काळ दाखल झाले आणि आत्मदहन करणाऱ्या गावकऱ्यांना त्यांनी ताब्यात घेतलं.
चारठाणा पोलीस ठाण्याअंतर्गत रायखेडा शिवारात तिर्रट नावाचा जुगार सुरू असल्याची माहिती मिळाल्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक सुनील अंधारे यांच्या मार्गदर्शनाखाली धाड टाकण्यात आली. या कारवाईमध्ये दहा जुगाऱ्यांना ताब्यात घेऊन रोख रक्कम, दुचाकी व मोबाईल असा एकूण तीन लक्ष पंचावन्न हजार पाचशे रुपयाचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. ही कारवाई पाच ऑक्टोबर रोजी रात्री आठच्या सुमाराला करण्यात आली आहे.
गुडघे दुखत आहेत? आता काळजी नको. आयुर्वेदिक उपचाराने गुडघ्यावर उपचार करा आणि जगा आनंदी आयुष्य. बालाजी आयुर्वेदिक निसर्गोपचार केंद्र, तलाठी कार्यालयाच्या पाठीमागे, वसमत रोड, परभणी. संपर्क डॉक्टर गोविंद कामटे, मोबाईल क्रमांक नव्याण्णव तेवीस तीस शून्य नऊ चौदा.
राष्ट्रपिता महात्मा गांधी नवरात्र दुर्गा महोत्सव व धम्मचक्र प्रवर्तन दिनाचं औचित्य साधून परभणीमध्ये येत्या अकरा ऑक्टोबर रोजी राज्यस्तरीय परभणी मॅरेथॉन स्पर्धा आयोजित केली असून या स्पर्धेच्या संपर्क कार्यालयाचं उद्घाटन आज करण्यात आलं. महाराष्ट्र प्रदेश काँग्रेस कमिटी अनुसूचित जाती विभागाचे अध्यक्ष डॉक्टर सिद्धार्थ हत्तीअंबिरे यांनी या स्पर्धेचं आयोजन केलं आहे. या उद्घाटन प्रसंगी अपर पोलीस अधीक्षक यशवंत काळे, उपविभागीय पोलीस अधिकारी दिनकर डंबाळे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक अशोक घोरबांड आदींची उपस्थिती होती. जिंतूरच्या येलदरी रस्त्यावर मागील काही दिवसांपासून मोठमोठी खड्डी पडलेली आहेत. यामुळे अपघाताचं प्रमाण देखील वाढलं असून अनेकांना आपले प्राण गमवावे लागले आहेत. मात्र सार्वजनिक बांधकाम विभागाचं याकडे दुर्लक्ष होतं. त्याच्या निषेधार्थ आठ ऑक्टोबर रोजी रस्त्यावर पडलेल्या खड्ड्याशेजारी शहरातील सर्वच कार्यालयातील अधिकारी व कर्मचारी यांना जेवण करण्यासाठी निमंत्रण पत्रिका देऊन अभिनव असं आंदोलन करण्यात आलेलं आहे. परभणीतल्या श्री नारायणी नवरात्र महोत्सव सोहळ्याच्या गरबा महोत्सवाला सुरुवात झाली असून या महोत्सवात मोठ्या प्रमाणात युवती व महिला सहभागी होत गरबा खेळत आहेत. आज या महोत्सवाला माजी खासदार सुरेश जाधव यांच्या हस्ते आरती करण्यात आली. यावेळी चंद्रकांत डहाळे, नारायणी नवरात्र महोत्सवाचे आयोजक अक्षय डहाळे आदींची उपस्थिती होती. ताडकळसपासून जवळच असलेल्या एका सतरा वर्षीय विद्यार्थिनीनं स्वतःच्या घरात पत्र्याखाली लावलेल्या लोखंडी पाईपाला ओढणीनं गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना सहा ऑक्टोबर रोजी सायंकाळी चार वाजेच्या सुमाराला घडली. या प्रकरणी ताडकळस पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. शनिवारी कळगाववाडी येथील महिलेचा विहिरीत पडून मृत्यू झाल्याची घटना ताजी असतानाच दुसऱ्या दिवशी ही आत्महत्येची घटना घडली आहे. परभणी तालुक्यातील सावंगी खुर्द येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळेतील शिक्षक ज्ञानेश्वर विष्णू वाघमारे यांना धुळे येथील राज्यस्तरीय आदर्श शिक्षक पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. धुळ्याच्या कांकरिया भवन इथं आयोजित कार्यक्रमामध्ये नैसर्गिक मानव अधिकार सुरक्षा परिषद भारत सरकारमार्फत राज्यस्तरीय डॉक्टर सर्वपल्ली राधाकृष्णन आदर्श शिक्षक पुरस्कार प्रदान करण्यात आला आहे. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी नाशिकचे डीवायएसपी आत्माराम मगर हे होते. याप्रसंगी खासदार स्मिता वाघ, डॉक्टर जय बागुल, गोपाळ देवरे, अनुप अग्रवाल, प्रफुल्ल पाटील, ज्योती लष्करी, मंदाकिनी भामरे, ईश्वरी पाटील आदींची उपस्थिती होती.
पाथरीच्या कृषी उत्पन्न बाजार समितीचे सभापती तथा वाल्मिकी शिक्षण प्रसारक मंडळाचे अध्यक्ष अनिल नखाते यांचा वाढदिवस नऊ ऑक्टोबर रोजी साजरा करण्यात येणार आहे. याचं औचित्य साधून शांताबाई नखाते विद्यालयात शालेय साहित्य वाटप व विद्यार्थी सन्मान सोहळ्याचं आयोजन करण्यात आलं. या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी Valmikeshwar agro producer company limited देवनांद्राचे मुख्य कार्यकारी अधिकारी आदित्य नखाते यांची उपस्थिती होती. तर प्रमुख पाहुणे म्हणून पोलीस निरीक्षक जगदीश मंडलवार, सेवानिवृत्त मुख्याध्यापक शेख खैसरुद्दीन, पी एम कजेवाड, गजानन घुमरे, प्राचार्य के एन डहाळे, उपमुख्याध्यापक गुंडेकर आदींची उपस्थिती होती.
Red Apple furniture,
Smart furniture for smart people.
exclusive.
Parbhani शहरातील भव्य शोरूम रेड ॲपल एक्सक्लुझिव्ह, भारतातील स्मार्ट फर्निचर ब्रँड आता आपल्या परभणी शहरामध्ये.
हो हो, आता आपल्या परभणी शहरामध्ये.
या अंतर्गत ऑफिस, डायनिंग इत्यादी प्रकारचे फर्निचर आपणास मिळेल.
बेडरूम, लिव्हिंग,
Bedroom set, dressing table, कपाट, टीपॉय
bed, sofa set, डायनिंग टेबल आणि स्टील फर्निचर
इत्यादी सर्व प्रकारचे फर्निचर तेही आकर्षक किमतीमध्ये उपलब्ध आहे.
एक वेळ अवश्य भेट द्या. Red Apple furniture, M I D C परिसर, भारतीय स्टेट बँकेच्या जवळ, परभणी.
परभणीच्या न्यू ज्योतिर्गमय इंग्लिश स्कूलमध्ये चार ऑक्टोबर रोजी शालेय धनुर्विद्या क्रीडा स्पर्धा संपन्न झाल्या. या स्पर्धेत सतरा वर्ष वयोगटात प्रद्युम्न निकम यानं प्रथम क्रमांक पटकावला आहे. या स्पर्धा Indian round, recurve round, compound round या प्रकारात झाल्या. या स्पर्धेत नऊ शाळांनी आपला सहभाग नोंदवला आहे. स्कॉटिश अकॅडमीच्या खेळाडूंनी सर्वच प्रकारामध्ये आपलं वर्चस्व सिद्ध केलं. यावेळी प्रशालेच्या प्राचार्या प्रिया ठाकूर, जिल्हा धनुर्विद्या संघटनेचे सचिव एम एम क्षीरसागर आदींसह प्रशिक्षक महेश शिंदे आदींची उपस्थिती होती. पेडगाव इथं ग्रामपंचायत कार्यालय परिसरात शिंदे गल्ली व पाथरकर गल्ली परिसरामध्ये चौदा पूर्णांक पंच्याण्णव लक्ष रुपयाच्या निधीतून सिमेंट रोड, पेव्हर ब्लॉक रोडच्या कामाला सुरुवात करण्यात आली आहे. या भागातील नागरिकांच्या वाहतुकीसाठी व ग्रामपंचायत परिसर स्वच्छतेच्या अनुषंगानं हे काम नागरिकांच्या मागणीनुसार सुरू करण्यात आले आहे. पुढील काही दिवसात हे काम पूर्ण कर होणार आहे. यावेळी संतोष देशमुख व बाळासाहेब देशमुख यांच्या हस्ते नारळ फोडून या कामाला सुरुवात करण्यात आली. यावेळी गावकरी मोठ्या संख्येने उपस्थित होते. दक्षिण रेल्वे मध्यनं दसरा दिवाळीनिमित्त होणारी प्रवाशांची गर्दी लक्षात घेता काझीपेठ दादर काझीपेठ विशेष गाडीच्या सव्वीस फेऱ्या पूर्ण करण्याचं ठरवलं असल्याची माहिती दक्षिण मध्य रेल्वेच्या वतीनं देण्यात आली आहे. काझीपेठ दादर मार्गे करीमनगर, निजामाबाद, नांदेड, औरंगाबाद विशेष गाडी सोळा तेवीस ऑक्टोबर आणि तेरा व वीस आणि सत्तावीस नोव्हेंबर रोजी दर बुधवारी काझीपेठ इथून दुपारी तीन वाजता सुटेल आणि परभणी मार्गे दुसऱ्या दिवशी एक वाजून पंचवीस मिनिटांनी पोहोचेल. तर दादर काझीपेठ सतरा चोवीस ऑक्टोबर आणि चौदा एकवीस अठ्ठावीस नोव्हेंबर रोजी दादर येथून दर गुरुवारी दुपारी सव्वा एक वाजता सुटून आलेल्या मार्गाने दुसऱ्या दिवशी काझीपेठ इथं दुपारी चार वाजता पोहोचेल.
भारत सरकारच्या सांस्कृतिक कार्य विभागांतर्गत राजा राम मोहन राय ग्रंथालय प्रतिष्ठान कोलकाता यांच्या समान निधी व असमान निधी योजनेअंतर्गत राज्यातील शासनमान्य सार्वजनिक ग्रंथालयाच्या सर्वांगीण विकासासाठी अर्थसहाय्याच्या विविध योजना ग्रंथालय संचालनालयामार्फत राबविण्यात येतात. सन दोन हजार चोवीस पंचवीससाठी विविध सामान समान व असमान निधी योजनांचा लाभ घेण्यासाठी राज्यातील शासनमान्य सार्वजनिक ग्रंथालयाकडून विहित नमुन्यात प्रस्ताव मागवण्यात येत आहेत. त्या संदर्भातील नियम, अटी व अर्जाचा नमुना प्रतिष्ठानच्या संकेतस्थळावर उपलब्ध आहे. इच्छुक ग्रंथालयांनी अर्जाचा नमुना संकेतस्थळावरून प्राप्त करून घ्यावा असं आवाहन ग्रंथालय संचालनालयामार्फत करण्यात आलं आहे. भारतीय विद्यार्थी मोर्चा व बहुजन मुक्ती पार्टीच्या वतीनं आरोग्य परिचारिका जिल्हा परिषद परभणीमार्फत अंतिम यादीवर नियुक्ती करून घेण्यात येत नव्हती म्हणून आंदोलन करण्याचा इशारा देण्यात आला होता. मात्र जिल्हा परिषद प्रशासनानं त्यांच्या मागणीची दखल घेत आजच अंतिम निवड यादी जाहीर केली आहे. त्यामुळं हे आंदोलन स्थगित करण्यात आलं आहे.
Red Apple exclusive M I D C परिसर, परभणी.
याबरोबरचे बातमीपत्र संपलं. पुन्हा भेटूया उद्याच्या सुपरफास्ट बातमीपत्रात. पाहत रहा लोकसमीक्षा. तुम्हाला हे बातमीपत्र कसं वाटलं याबद्दल आपली प्रतिक्रिया नोंदवा. दररोजचे अपडेट्स मिळवण्यासाठी लोकसमीक्षा चॅनलला subscribe करा. धन्यवाद.